मुंबईचा पहिला सार्वजनिक गणपती मंडळ एखाद्या भव्य चौकात किंवा चमकदार बॅनरमागे नाही, तर गिरगावच्या एका शांत गल्लीत आहे, जो 1893 मध्ये सुरू झाला. जेव्हा स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी देशभर पेटत होती, तेव्हा लोकमान्य टिळकांनी एक नवीन मार्ग शोधला: उत्सवांद्वारे जनजागृती. या विचाराने प्रेरित होऊन मुंबईत पहिला सार्वजनिक गणपती उत्सव जन्माला आला. अगदी येथेच, केशवजी नाईक चाळमध्ये. त्या काळात ढोल नव्हते, डिजिटल लाइटिंग नव्हती, तरीही उत्साह इतका होता की प्रत्येक हृदयात स्वातंत्र्याची आग पेटली. वर्ष 1901. गणपती उत्सवादरम्यान अचानक बातमी पसरली, टिळक स्वतः मंडळात येणार आहेत. आणि मग काय, इतिहास रचला गेला. टिळकांनी येथून एक प्रेरणादायी भाषण दिले, ज्यामुळे हे मंडळ लोकमान्य टिळकांच्या उपस्थितीचा मान मिळवणार इतिहासातील एकमेव मंडळ बनलं. जरी आज मुंबईतील मंडळ कोट्यावधी रुपयांच्या सजावटीने आणि सेलिब्रिटींच्या गर्दीने चमकत असले तरी
केशवजी नाईक चाळीचा गणेशोत्सव मंडळ
आजही साधेपणा, परंपरा आणि संस्कृतीचे उदाहरण आहे. सार्वजनिक गणेशोत्सवाचा जन्म येथे झाला. स्वातंत्र्याचा पहिला आवाज येथे ऐकू आला.